राज्यातील नामवंत समाजसेवक डॉ. बाबा आढाव यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना पुण्यातील पुना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. गेल्या 10 दिवसांपासून त्यांच्यावर तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. त्यांना आयसीयूमध्ये ठेवण्यात आलं असून त्यांच्या प्रकृतीत चढ उतार होत आहेत. त्यामुळे त्यांच्या समर्थकांसह समाजात मोठी चिंता निर्माण झाली आहे. आढाव यांची तब्येत खालावल्याची माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार स्वतः रुग्णालयात पोहोचले. त्यांनी वैद्यकीय पथकाकडून संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. तसेच पवारांनी डॉक्टरांशी चर्चा करत उपचाराची प्रगती तपासली आणि गरज भासल्यास अधिक मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. डॉक्टरांकडून मिळालेल्या माहितीनुसार हृदयाशी संबंधित समस्येमुळे त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं आहे. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिजित वैद्य आणि त्यांच्या टीमकडून आवश्यक उपचार चालू आहेत. यासोबतच कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं नातेवाईकांकडून सांगण्यात आलं आहे.